त्या ठिकाणी निसर्गाने एक वेगळा चमत्कार केला आहे. सोन्याची व चांदीची भांडी पाण्यावर येत. देवरूपात असलेल्या या मत्स्यांच्या भांगेत गंध दिसतो. नमस्कार मंडळी, रायगडच्या पायथ्याशी असलेल्या सांदोशी गावाचा इतिहास आणि कावळेबोडे खिंडीत झालेल्या युद्धाची माहिती देणारा आमचा व्हिडिओ आपण पाहिलाच असेल. सांदोशीमध्ये शूट झाल्यावर तेथील रहिवाशांनी आम्हाला अजून एका ऐतिहासिक ठिकाणाबद्दल सांगितलं. त्या ठिकाणी निसर्गाने एक वेगळा चमत्कार केला आहे. इतका मोठा चमत्कार की आम्ही लागलीच त्या ठिकाणी जायचं ठरवलं. ते ठिकाण म्हणजे वाळणकुंड. कोकणातील रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील वाळणकुंड हे ठिकाण प्रसिद्ध आहे. ते देवमासे, वरदायिनी माता मंदिर आणि जो निसर्गाचा चमत्कार बघायला आम्ही इथपर्यंत आलो तो हा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा निसर्गाने चेहऱ्याची प्रतिकृती बनवून जणू निसर्गाने महाराजांना जणू मानवंदनाच दिली हे मात्र नक्की. जिरेटोप, डोळे, नाक, ओठ, दाढी असा जणू डोंगर करून महाराजांचा चेहरा तयार केला असावा असं वाटत असलं तरी हा निसर्गाचा चमत्कार जणू महाराज ह्या मातीत निरंतर वास्तव्यास आहे अशी साक्ष देतो. ह्या भूतलावर जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत महाराजांची छबी हा निसर्ग येणाऱ्या कित्येक पिढ्यांना कायम दाखवत राहील. महाराजांच्या ह्या प्रतिकृतीवरून आमची नजर हटत नव्हती. सांदोशी गावातील ज्या नदीचा पूल ओलांडून आपण गावात एंट्री केली तीच ही काळ नदी. सांदोशी गावातून वाहत रायगडच्या कडेने इथे वाळणकुंडात येते. नदीतील काळाभोर दगडावर हे जे मंदिर आहे हे वरदायिनी मातेचं मंदिर आहे. नवसाला पावणारी जागृत देवी अशी या ठिकाणची ओळख असून वरदायिनी मातेचं हे जागृत देवस्थान येणाऱ्या भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत असल्याची भावना आजही इथं जिवंत आहे. नदीवरील झुलता पूल आणि खोल डोहातील मासे ह्याची एक रंजक कथा आम्हाला येथील भाविकांकडून समजली. अचानक आलेल्या पावसामुळे आम्हाला आमचे कॅमेरे बंद करावे लागले, परंतु येथील स्थानिक लोकांकडून आम्ही वाळणकुंडबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली. या वरदायिनी देवीबाबत पुराण काळापासून सांगितली जाणारी एक आख्यायिका आहे. सतयुगात या कुंडातील पाण्यामध्ये देवीचे अतिशय सुंदर आणि भव्य असे मंदिर होते. ह्या मंदिराचा पुजारी देवीचा असीम भक्त होता. देवीचाही आपल्या ह्या भक्तावर पूर्ण वरदहस्त होता. हा पुजारी रोज नित्य नियमाने ह्या डोहात पूजेचे भरलेले ताट, नारळ, हळद कुंकू, दिवा व अन्य पूजा सामग्री घेऊन उतरत असे.
अगदी खोल पाण्यात देवीच्या मंदिरापर्यंत तो जात असे, पण देवीच्या कृपा आशीर्वादाने दिवा पाण्यात देखील तसाच प्रज्वलित राहत असे आणि निर्विघ्नपणे ही पूजा पार पडत असे. पूर्वीच्या काळी देवीचा महिमा सर्वत्र पसरला. भक्तवत्सल्य, नवसाला पावणारी देवी अशी देवीची सर्वत्र प्रचिती होती. लोक आपले इच्छित कार्य करण्यासाठी देवीकडे नवस करत. तसेच काही लोक धार्मिक विधी कार्य करण्यासाठी देवीकडे सोन्या चांदीच्या वस्तूंची मागणी करत. देवीच्या कृपेने नदीपात्रातून सोन्याची व चांदीची भांडी पाण्यावर येत. कार्य पूर्ण झाल्यावर ही भांडी पुन्हा कुंडामध्ये सोडली जात. कालांतराने अधर्माचा व अनितीचा प्रभाव वाहू लागला. मनुष्य लोभी झाला. देवीची ही सोन्या चांदीची भांडी देवीला परत न देता ती ठेवून घेतली. ह्या घटनेने देवीचा भक्तांवरील विश्वास खंडित झाला. देवी रोष पावली आणि पुजाऱ्यासकट एकाच वेळी इतर काही भक्तांना देवीने दृष्टांत दिला. देवी म्हणाली,
इथून पुढे कोणीही डोहात उतरून माझी आराधना करू शकणार नाही. इथून पुढे मी याच काळ नदीच्या डोहाकडेला स्वयंभू अवतारात प्रकट होईन. मी या डोहाच्या खोल जलात मत्स्यरूपात चिरंतर वास करून भाविकांच्या मनोकामना पूर्ण करेन. माझ्या मत्स्य अवताराला बाळ असे संबोधले जाईल. हे मत्स्य देवरूपात असल्याने स्वारिष्ट टाळण्यासाठी कोणीही याची हत्या करता कामा नये.
तेव्हापासून डोहाच्या तळाशी वास करून असलेली देवी डोहाच्या किनाऱ्यावर वास करून आहे. देवरूपात असलेल्या या मत्स्यांच्या भांगेत केशरी लाल रंगाचा गंध दिसतो असे बरेच भाविक आजही सांगतात. तसेच या डोहात बाळांना प्रसाद म्हणून लाया, खोबरे असे अर्पण केले जाते. तेव्हा या मत्स्यांचे सात थर एकापाठून एक, म्हणजे आधी लहान मग त्यापेक्षा मोठे, असे एकूण सात थर येतात. सातव्या थरातील मत्स्यांचे आकार इतके मोठे असतात की कित्येकदा त्यांना पाहिलेला व्यक्ती मतिभ्रंशित होतो असे सांगतात. आता सातवा थर कोणालाही पाहता येत नाही, पण स्थानिकांच्या मते त्यांच्या पूर्वजांनी सातवा थर पाहिला आहे. अर्थात या कोणत्याही कथांची सत्यता आम्ही पडताळून पाहिली नाही किंवा तशी आम्ही हमी देत नाही, परंतु ह्यावर विश्वास ठेवायचा की नाही हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. शिवकाळात छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरून पुण्याकडे जात असताना याच रस्त्याचा वापर करत असे असे स्थानिकांनी सांगितले. तसेच देवी किती जागृत आहे ह्याचा संदर्भ देताना स्थानिकांनी सांगितले, काळनिधी एरवी शांत वाहत असली तरी पावसाळ्यात रुद्ररूप धारण करते. ती इतकी अकराळ विक्राळ वाहते की येथील देवीचे लोखंडी शेड बांधलेले मंदिर इथून काढून दुसरीकडे ठेवावे लागते. पूर्वी ह्या ठिकाणी देवीचे पक्के मंदिर बांधले होते, परंतु पावसाळा होताच नदीचा प्रवाह वाढला आणि हे मंदिर वाहून गेले. पण थक्क करणारी गोष्ट म्हणजे या डोहातील मासे इथून कोठेही जात नाहीत. पाऊस कमी होताच हे मासे पुन्हा पाण्यावर दिसू लागतात. एका वृद्ध आजोबांनी सांगितलं, काही दशकापूर्वी या कुंडातील रहस्य समजून घेण्यासाठी काही आधुनिक तंत्रज्ञान घेऊन त्या कुंडातील आख्यायिकेबद्दल सत्य जाणून घेण्यासाठी काही तज्ज्ञ आले होते.
परंतु त्यांना कुंडातील खोलीची माहिती मिळाली नाही. किंबहुना पाण्यात उतरलेल्या टीमचे एकाच वेळेस सर्वांचे ऑक्सिजन टँक संपले व त्यांना नाईलाजाने वर यावे लागले. त्यानंतर अनेकदा प्रयत्न करूनही या कुंडाची माहिती किंवा ह्या कुंडातील सत्यतेबद्दल, ह्या खोलीबद्दल माहिती मिळा त्यांना घेणे शक्य झाले नाही. आजही अशा अनेक कथा इथे सांगितल्या जातात, परंतु आम्ही या कथा सत्य आहेत की असत्य ह्याची कोणतीही हमी देत नाही, अन्यथा आमचा तसा कोणताही हेतू नाही. परंतु सरते शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा निसर्गाने हुबेहूब कोरलेला चेहरा हा दैवी चमत्कार ह्या जागेवर येऊनच बघायला मिळतो हे मात्र नक्की. आपण भेटूया लवकरच आपल्या पुढील अशाच एका इंटरेस्टिंग विषयाला घेऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.